हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आज मी इथं मेथीची भाजी आणि बोंबील अशी मिक्स भाजी करणार आहे, त्याचीच रेसिपी शेअर करण्यासाठी घेतली आहे. इथं मी बोंबील कट करून घेतलं होतं, मेथीची भाजी पण नीट करून घेतली. तेल छान तापलं की तेलामध्ये अगोदर मी कढीपत्ता टाकला आहे, कांदा टाकला आहे आणि लसूण लसूण असा ठेचून टाकला तरी चालतो, पण मी बारीक कट करून टाकला आहे. कांद्याचा कलर बदलला की इथं मी एक टोमॅटो टाकला आहे आणि इथं मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली आहे. बोंबील भाजून घेऊन थोड्या वेळ पाण्यात ठेवून बोंबील पण इथं बारीक करून घेतली आहे. त्यानंतर त्या चवीपुरतं मीठ टाकलं आहे, हळद टाकलेली आहे आणि इथं घेतलं आहे कांदा लसूण मसाला दोन चम्मच टाकला आहे. तर इथं रसा पण करू शकतो, पण मी सुक असं सुकंच केलं होतं. तर त्यानंतर इथं मी सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आहे. छान सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आणि एक तीन चार मिनटं एक वाफ काढून घेतली आहे. त्यानंतर इथं अर्धा ग्लास पाणी टाकून हे सगळं शिजण्यासाठी ठेवणार होते. रसा पण असा करू शकतो, पण मी इथं सुकं केलं होतं. आता इथं अर्धा ग्लास पाणी टाकून हे झाकून ठेवलं आहे आणि इथं छान बोंबील आणि मेथीची भाजी झाली आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा.